मित्रांनो, या माध्यमातून शेतकऱ्याची परिस्थिती आपण बघू शकता. जालना जिल्ह्यामध्ये प्रचंड पडलेला हा पाऊस आणि शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी.
ओला दुष्काळ
जाहीर करा.
ओला दुष्काळ.
फडणवीस साहेब शिंदे साहेब अजित दादा आमची मागणी पीक वाहून गेलंय, खरडून गेलंय, करपून गेलंय, आमची मागणी मागणीवर ठाम.
ओला दुष्काळ. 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 ओला दुष्काळ.
शिंदे साहेब फडणवीस साहेब अजित दादा जाहीर करा.
ओला दुष्काळ. ओला दुष्काळ. ओला दुष्काळ. ओला दुष्काळ.
जाहीर करा. धन्यवाद.
शेतकरी असतात की ज्यांच्याकडे कोरडवाहू शेतकरी असतात, त्या परिस्थितीतून मी दोन हजार आठ नऊला गेलेला आहे. कोरडवाहू शेतकऱ्याची परिस्थिती काय असती, कारण माझ्याकडे दीड एकर शेत शेत आहे, पण त्यावेळेस दोन हजार आठ नऊला आमचा जोडधंदा उद्योग नसल्यामुळे दोन हजार नऊला आमच्यावर काय संकट आलं होतं, ते आत्महत्या करायची. आम्ही फक्त राशनच्या तांदूळावर जगलेलो आहे, त्या काळातून मी गेलेलो आहे. त्यामुळे आम्ही सर्वांनी या चळवळीतून आंदोलन उभा केलेलं आहे. मला काटा येत आहे की शेतकऱ्याची आणि जे जे शेतकरी कोरडवाहू शेतकरी असते त्यांच्यावर काय टाइम येत असतो त्या शासनाला माहीत नाही. त्या मेल्या मुर्द्या मेलेल्या शासनाला त्याची कळकळीची विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर या ओला दुष्काळ जाहीर करावा ही विनंती आहे. नसतात आम्ही तुम्ही बाहेर बसून एसी मध्ये बसून अंत पाहू नका आमचा, नाहीतर जसं जसं या आंदोलनाला वेळ होत जाईल तसं तसा उद्रेक होऊन जाईल. दोन हजार अठरा मध्ये काकासाहेबांची जी पुनर्वृत्ती घडली.